S M news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता. अंगणवाडी क्रमांक दोनशे तीन व जिल्हा परिषद गोकुळनगर आरग येथे चिमुकल्यांचा आठवडी बाजार, व्यवहार ज्ञानाचा अनोखा उपक्रम. अंगणवाडी क्रमांक दोनशे तीन आणि जिल्हा परिषद शाळा गोकुळनगर आरग येथे चिमुकल्यांनी भरवलेला आठवडी बाजार सर्वांचं लक्ष वेधून घेणारा ठरला. या अनोख्या उपक्रमात लहानग्यांनी भाजीपाला तसेच विविध खाद्यपदार्थ विक्रीसाठी आणले होते. बाजारात मोठ्या प्रमाणावर ग्राहकांची गर्दी पाहायला मिळाली असून चांगलीच उलाढाल झाली. या उपक्रमातून चिमुकल्यांना व्यवहार ज्ञान, पैशांची देवाणघेवाण कशी करायची, ग्राहकांशी संवाद कसा साधायचा याचे प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण मिळाले. चिमुकल्यांचा हा उत्साही आणि आत्मविश्वासपूर्ण सहभाग पाहून उपस्थित पालकांसह अनेक नागरिक भारावून गेले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी पंचायत समिती सदस्य सौ सुनीता पाटील उपस्थित होत्या. त्यांनी या उपक्रमाचं कौतुक करत अशा उपक्रमांमुळे मुलांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळते असं मत व्यक्त केलं. या बाजाराच्या यशस्वी आयोजनासाठी जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक सुनील मगदुम, गीता माळी तसेच अंगणवाडी शिक्षिका धनश्री माळी व अंगणवाडी मदतनीस सुरेखा मडिवाळ यांनी मोलाचे सहकार्य केलं. या उपक्रमाला पालकांचा मोठा प्रतिसाद मिळाला असून ग्राहक म्हणून मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. चिमुकल्यांच्या या उपक्रमामुळे परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झालं असून शिक्षणासोबतच व्यवहार ज्ञान देणारा हा उपक्रम सर्वांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.